तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत असणार असेच मित्र. पुन्हा तुमचं स्वागत असं आपल्या Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये, मोठ्या व्हिडिओत. तर मित्रांनो, मी आयुष आणि दादा आज जातो चिंदरात गावडेवाडीत कुर्ले पकडू. कुर्ले पकडू म्हणजे मासे पकडू जातो. तर बघूया कुर्ले पण पकडू. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण जाऊया चिंदरात खाडीवर. तर मित्रांनो, आता आपण इलो चिंदर गावडेवाडीत खाडीवर. तुम्ही बघू शकता ती खाडी आणि खाडीक भरती पण असा. आता मासे गावण्याची चांगली संधी हा. तर मित्रांनो, ह्यो खाडीचो वरचो स्पॉट हा, हयच आपण मासे पकडणार आहोत. हे बघा, हय झाडा लावलेला, त्या झाळेत आपल्या मासे गावणार आहोत. तर हे काकत हे आता मासे पकडणार आहोत.
माझं व्हिडिओ
ह्यो आयुष हा, तो दादा, हे आता पाण्यात जातत. बघूया आता मासे आपल्या झाळ्यात काय गावला आता. तर चला आता काका जातात पाण्यात. त्या झाडा लावलेला आता बघा. तर मित्रांनो, या झाडाचा वरचा टोका, अहो, झाडा पाण्यात हा, झाडा झाडांच्या बाजूक, कारण झाडात मासे असतात. तर हे काका आता पाण्यात उतरले होत. त्यांका आता एक बोईट गावला, पहिलीच भवानी केल्यानी हा. तर ते आता झाडा बघूक जातात हळूहळू होत. काय गावला हो. तर मित्रांनो, मोठासा बोईट गावला झाळ्यात, चांगला दणकटच बोईट हा. तुम्ही बघू शकतास केवढा आता.
व्हिडिओ तरी गावली राजा.
वा, आता जमला काकांचा मोठासाच बोईट हा. हे बघा, सोडवतात काका आता. हे बघा, मस्तच हा बोईट.
तरी गावलं ना. लंगटी लावल्यापासून काढलं ना. काय रे, लंगटी लावण्यापासून काढलं ना.
होय. हम्म.
वाईट समोरसूनच येत नाही आरपार.
हा जबरदस्त येतात पण पण ह्या लई उलटा व्हायचाच लागला.
मग
तर काकांनी आपल्या गावठी पिशवीत ठेवले हा, कारण त्यांनी कमरेक कशी झाड साडी लावलेली आहे, त्याच्यात त्यांनी मासे ठेवतात ते.
पेण मासे होत नाही. बाबळी नाही मला नुसतं इलो असतो.
तुमच्याकडे कधी पिशवी नसली तर तुम्ही पण असा करू शकतास. खूप साधी आणि सोपी टेक्निक आहे ती. हे बघा, काकांनी रगडून ठेवले आणि भुतूर साडी येत त्या.
तो वरती इलो असतो.
असं होतं बरं.
तर काका आता झाडा उचलतात.
कुर्लीन खाल्यान तो बघलं ना.
तर बघूया आता काय गावला काकांका झाळ्यात.
नाही बघलं ना.
तर आता काय नाही हा, पुढे बघूया काय आता. हळूहळू काका पुढे जातात.
नाही म्हणतो. असं नाही म्हणतो.
भांडा हातात धरल्यावर समजा का ठोके मारतात.
तर मित्रांनो, परत एकदा बोईट गावला.
तो ढेंगात एक हा माका वाटतं.
वा, आज काय खरा नाही बाबा. एक एक मासे धरीत जातात मोठमोठे काका. परत ठेवल्याने आपल्या जोळयेत. ही सोपी टेक्निक हा भारीचा, माका तर जाम आवडली.
खायच्या टाकतो बघ, नाही आरपार टाकाल.
मी आता असंच करतले माशांका गेलं इथं.
येता का?
मातो जातो.
तर मित्रांनो काळुंदर गावला मोठाचा, दोन दोन काळुंदर आहोत.
काढून.
चांगली चांगली साईज आहे काळुंदराची. वा, कारण ही जे झाळी येत असतात ती वर येतात आणि जाळ्यात गावतात मग. वा, बरा झाला लावला असता झाळा. दोन होत.
काळुंद्रा तिनं.
जो आयुषा तो दादा आणि आपले कृष्णा काका होत. तर काळुंदर आता सोडवतात. आणि मित्रांनो नदीच्या काठी या पक्ष्यांचो किलबिलाट असलो तर वायच मस्त वाटता. तेव्हा किती पक्षी मस्त ओरडतात. वा.
Kokan Ek Swarg.
हम्म.
तर काका आता पुढे जातात, बघूया त्यांका काय गावता आता.
खाली जाऊन
हयले सगळे मासे काढले नी.
कालुंदर.
तर मित्रांनो काकांका कोकरो गावलो हा.
खोल किती आहे ते?
वा, बोयटा झाली, काळुंदर झाली, आता कोकरो गावलो हा. काका सोडवतात.
अरे हैनाच कर ना. Like, share and subscribe.
मग किती अर्निंग केले?
तर काका तकडसून फिरान आता परत इले, परत बघतात त्याच जाग्यात त्याच झाळ्यात आता काय गावलं आता.
दोनशे झाले सबस्क्रायबर. हम्म.
किती हो भाई जास्त?
कितीपासून अर्निंग अरे?
एक हजार.
एक हजार रुपये का पैसे गावतात?
एक हजार झाले की किती
पैसे किती गावतात रे?
ते काय किती गावतात ते माहित नाही, पण गावतं ते माहित.
हो तर.
वेगवेगळे टाकू गोया एकले व्हिडिओ मग होतात. तू आज एक टाकतलं, पंधरा दिवसांनी एक टाकतलं.
तर मित्रांनो एवढे मासे गावले आहेत, तीन बोईट आहेत, तीन काळुंदर आहेत आणि एक कोकरो हा. आज काय आमटीचा जमला व्हायच काकांचा मजा का. कसं वाटलं व्लॉग? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.